होय, कुठे आहे गेट?
गेट गेट गेट
कशाचं गेट आहे रे?
तळ्याचं माळगावचं फेमस स्थळ आहे.
हं?
माळगावचं फेमस.
कुठून कुठून कसं जायचं?
काय इथून वर जायचं.
हां, इथूनच का? थांब थांब, मला येऊ दे.
वा
हाताला धर.
ना मामा ह्याला म्हणतात
अरे वा, भरपूर आहे ना पाणी.
मग फिश पण आहे त्याच्यात. मासे
पाणी भरपूर आहे.
ह्याच्यात जाऊ का? हं? जाऊ का ह्याच्यात एकदा?
पाच दहा फुट असेल, पाच फूट असेल ना पाणी मध्ये?
काय? हा, त्यापेक्षा जास्त आहे.
जास्त आहे का? माझ्या मागं थांब.
मला तुमच्या पुढे जाऊ दे, मी तुम्हाला सांगायला.
मागं निघायलास ना तू शूटिंगमध्ये.
थांबा थांबा, मी असं खाली ढकलेन. वॉटरप्रूफ मोबाईल आहे का?
मागं थांबायचं तू, पुढं जायचं नाही.
बाय बाय. गेलं पण.
भरपूर आहे पाणी इथं. काय पाईप?
हा, लेआउट.
हां हां,
जास्त पाणी झालं तर आपलं
बरं बरं.
मामा जाऊ का आता खाली?
ए, वर येता येत नाही खाली गेलं.
येते येते मामा.
तिथं पॅच.
हां, कुठे आहे? का मोठा होता का? होय, चला या. केवढा?
ती पंख नसतात का?
हां.
हा सोडा नाही इथपर्यंत नंतर
सोड मग आता.
उद्या ना येतो मी
योग्य नाटकं करू नको.
खरं.
काय सोड सोडू का? हा ये वर
<laughs> मजा वाटायली का रे तुला?
किती खोल आहे खाली?
हं, लय खोल आहे
लय खोल आहे.
बरं तुम्ही मग माझ्यासोबत इकडून एक चक्कर मारून येतात का? मला मग मासा दिसला इथं.
माझ्या अंदाजानं आणखीन हजेत दहा दहा एक फूट असेल खोल.
पाणी. होय.
हम्म.
हम्म पाणी दहा बारा.
चला.
अरे योगू कसं उतरायचं? होय. <laughs>
पाय तिरपे सरळ टाकू नका, तिरपे टाकीत चला.
हां, तिरपं टाकायला.
हा सरळ म्हणलं का?
नाही नाही, ते लोड येतं ना लगेच.
हा खाली खाली
ऐक.
हम्म.
सांगायचं की ना. <laughs> लाव.
तिकडं चावी हरपल चावी.
पाड काढले का? पडला पड. त्याला देठाला खराब होईल काय की?
हम्म. बॅटरी खराब झाली.
हम्म ते अगोदर पडलेला असणार आहे,
हम्म.
अगोदर पडलेले हे व्हायलेत ना, ताजा पडलेला नाही.
हम्म.
ही खाली सापडलेली आहेत का?
हा हे पडलेले
हे आता काढलेत ना.
हम्म.
हे बकेट मधले आता हे ते ताजे
कुठं? हां.
हे
हम्म. घरीच केलं का?
हे हा
होय.
इथून केलंय का? क-
ते आता मॅच झाला असेल, कधी केलेला असेल.
पण ही असं ही सापडलं
हम्म.
असं बांधलं.
हो हो.
हं.
चेर पाडलेली राहते ना मधून,
हां. काय
कुठल्या कुठं सुद्धा वाकायला लागले.
बांधलं.
कोणता तोडायचं?
त्याचा काय पाड लागला का? कशाला तोडायचं उगाच?
पाड लागला.
पाड नाही लागला,
नको मग नको, पाड लागला.
उगाच खराब होईल.
एकच बघ.
हा हा गोड बी नाही, काहीच नाही का.
ते तिकडला कच्चे घे, पलीकडले गोड आहेत.
ती तरी आपण फोटो काढला ना.
तिकडले नाही.
ते वाला का?
हा, ते गोड आहे.
हां, ते कच्चे खायला तरी
ते गोड आहे ते.
इकडचे झाड हे घेऊ का? ह्याच्यातलं मोठावाला.
त्याचं लागलंय का पाड?
पाड लागला असला तर घ्या उगाच.
हा, पाड लागला असला की
कच्चेच घ्यायचे असले तर पलीकडले घ्या, ती चांगले.
नाही लागलाय मला पाड.
कळलं मामाला मोठं.
दबायला का?
पाड लागले जास्त
हां.
तिथं लागायला वाटायला.
मला जास्त नाही लागत.
पिशवी आण. अय, पिशवी आण रे.
पिशवी आपल्या तिकडंच असते. काढलं का तुम्ही?
तिथं आणायला काढायचं हे ना,
तिथं खाली
तेच काढायचं. थांब.
काही दोन चार दिवस, दोन चार दिवस.
थोडं पिवळे झालेले बी असतात.
ए अरे, सगळा घडच काढला का?
अहो मामाने तोडून
बघू बघू.
या इकडे इकडे. असं धर.
<laughs>
असं असं.
एवढं काढले का?
हा,
हा थांब, फोटो काढू दे तुझा. वा.
एकदम कॅच.
हां,
थांबा, वरून पकडतो असं दिसतंय का?
मग राहू दे आता, इकडले काढ.
ए राहू दे, नको नको नको. गोड ह्याच्यात थोडे पिकलं असं म्हणजे
आंबट आहेत की?
इकडे या ना मामा.
पाड लागलाय का? पाड लागल्यावर गोड होत असते ना पिकल्यावर.
मला इथपर्यंत चढावं ह्याला काहीच नाही मामा, चप्पल नीट काढून
चढ बर, येते का चढायला बघू तुला.
गोड आहे का पण मामा?
सध्या आंबट.
ते थांबते आणि ठेवायला लागले. पिशवीच नाही आवडत. काढत आहे सुद्धा. जास्त नाही, त्यातली एक पिशवी द्यावी.
यात बघू. म्हणजे तुम्हाला माझ्यासारखं काय जोर लावावा लागेल काय नाही.
हा, ते काय म्हणताय तुम्हाला मी माझ्यासारखा जोर लावा.
अरे बाप,
काय करायला?
पण मी आंबा तोडायला निघलो तर माझ्याकडे.
थांब, थांब, काय पाड लागले सगळ्या?
ए, डोळ्यावर चिक पडल.
होय, जमतंय तोडलं.
म्हणून तर डोळ्यात चिक
हम्म.
पिशवी अडकवा कशाला तरी. हा, पिशवीच घ्या वरी.
थांब थांब थांब
मी पकडतो की आणि तुम्ही काढून द्या काटा.
थांब थांब, पकडून नसते जमत.
पुन्हा एक एक कॅच देतो एका पिशवीमध्ये भरून. मी पण काय तोडू का? माझं एक तोडण्यास आहे. आंब्यावर चिक करते ना. लग्न झालं.
तिकडं पाय, एक पाय तिकडं थोडं लोंबकळून या ना खाली.
हा, लोंब पडून.
हा, तिथं पाय देऊन खालच्या हा.
परत जाते वाटत ती. आता मारते, आता मार. आता बंदर.
विहीर आहे का?
ती का होत नाही.
नाही पाणी. बुड आलाय,
खोदल की.
बुड आलाय थोडस.
हम्म. इथं खारकी बोर होती ही. हा.
हम्म.
मोठी झाली किती लय मोठी होती.
पुढे जाऊ नका जास्त.
योगी हो.
आत्तीपासून
<clears throat> ह्या बोरीला बी भरपूर बोर होते काही, खाली पडले.
हम्म.
फक्त इथपर्यंत.
पाणी बुडत नाही, ह्याला बी बोर भरपूर आहेत.
हम्म.
इथून घेऊ का असं? कशाला?
हे सरळ दिसतंय का नांगरलेलं?
हम्म. ही अशीच पट्टी.
हा, हे समोरचे खंबा
हम्म, हम्म.
हा,
ते रोड पर्यंत.
हम्म. ए जाऊ नका पुढं.
तिकडे जाऊ नको योगी.
चल
माझी
हा, ते एकटाच घे मग नंतर मग
योगो आता आता मोठं झाड आहे बघ, शेंड्याला जायचं. हा कोण गेले लागून.
किती खाऊन खाऊन खाते.
ते गोल्डन आहे सीताफळी.
हां मोठ हां
त्याला फव फवारणी केली तर व्यवस्थित राहते, नाही तर सगळे आळ्याच होऊन जाते त्या.
नाहीतर होय.
मग ती खायच्या लायकीचीच राहिली नाही नंतर,
नाही ना. हां, आळ्या झाल्यावर घायला खातात.
त्यामुळे ती गावरान.
ही गावरान नाही
म्हणजे हे लय रिस्की आहे मग कार्यक्रम.
हम्म.
काय ह्याला लाग काय हेच आहे वाटतं ना ते कस्टर्ड पावडर
नाही पण ह्याला सुद्धा समजा ह्यांनी ही केली असती का
हम्म.
वगैरे.
फवारणी वगैरे, नाही नाही म्हणलं तर लाख रुपये झाले असते.
हम्म. हो
ती ह्यांनी लक्ष दिलं नाही.
हे महाग जात असतील ना.
हा,
हो, मग ते मोठे होते.
हम्म, कस्टर्ड पावडर करायला
पण ज्याला गावरान खाऊ वाटते त्यांना हे नाही खाऊ वाटत.
हम्म, ह्याला चव लागत नाही जास्त.
<laughs> हे आपले उगा शहरातले लोक खाणार दिसायला.
हां, शहरातले म्हणजे औरंगाबाद, मुंबई, पुणे,
हो, दिसायला व्यवस्थित दिसतंय ना.
दिसायला असा असला दिसतोय पण चवच लागत नाही.
गोल्डन सारखं दिसतंय ते.
गावरानची चव ज्याला माहिती आहे.
हां, आता ह्या वर्षी हे पूर्ण आंबा छाटायचं,
हां,
नाही म्हटलं का आधीच भरून
त्याला कलम करायचं.
कलम करायचे का?
त्याला येत नाही का चांगलं?
हां हां, ह्या वर्षी गो दोन चार लागले पण लय आंबट आहे हे बी. आता आणखीन तर खाल्ला नाही, आणि उसावालाच म्हणलं ते हे बाबळीपर्यंत
हम्म. हम्म.
बाबळी ती
हे मामाने पूर्ण तिथपर्यंत हीच घेत शेतापर्यंत
सीताफळीच होती
हम्म.
हा पूर्ण शेतात हो.
मोठे मामा असताना, पण ते वारले की नंतर हे तीन चार लाईनीच ठेवले, बाकीचे काढले त्यांनी.
हम्म. हम्म. हम्म.
नुसतं तेवढं मामा वारले तरी पण ह्याला भरपूर येते. त्याला काय
त्याला व्यवस्थित बघितलं का लाख रुपये कुठेच जात.
हो.
हा, इकडे ये.
पिशवी आणली का?
पहाड आहे का?
हं.
गोड आहे का पहाड?
पुन्हा
काही गोड. हा फ्रेश उचल कडे.
तोडा तोडा.
काढू ही. हा ह्याच्या नंतर
बघ पहाड खाऊन बघ.
पडणारच की काय थोडं मला ती आहे.
का चल
आंबट आहे.
त्या दिवशी आणलं
थोडा
थांब.
पप्पाने कशी काढली त्याला घेऊन
पलीकडला वेगळा आहे ना?
हा.
हा ते बोलतो काय
त्याचाच आहे का पहाड आहे पलीकडला तर?
नाही नाही, आज आहे. पलीकडे जास्त नाहीतच ना.
हम्म.
काढून
हात बसले तो मामा.
काढला की करून
हम्म. आपल्या उतराय सोपं नाही.
खायला मजा वाटते का? हा.
आलं खाली.
तुमच्या माग बघा कोण आलंय. एक माणूस येईल. आलं पण जवळ आले पण.
त्याला तिथं काहीतरी कार आहे का र?
नाही.
आगाची वेळच नाही.
व्हिडिओ बनवत तुमचं बनवले.
वाकडं हलवू नको ना.
किती उशीर आहे. आणि आम्ही बी एक बॉटल आणली. खराब आहे.
नाही, दोन तीन दिवसाचा गरम झालाय
तिथं आहे माझ्यापाशी एक.
किंवा सकाळी पडलेला असेल ते.
खायचा का? त्यांना तसलं नाही खात.
हम्म.
काय वा
ओके, बंद कर आता शूटिंग बंद.
देखो.
अरे वा, ताकद आहे तुझ्यात. होय,
लय मोठे आंबे.
आता तिथं नेईपर्यंत टाकत नाहीस ना खाली? बघू आपण किती ताकद आहे. खाली ठेवणार नाहीस ना?
एक मिनिट, तुम्ही रेसिंग मध्ये आहेत ना?
मग कॅसेट तयारच करायचं काम झालं आता.
हा.
तुम्ही सायकल चालवतात ना मामा?
कॅसेट तयारच करायचं काम झालं. शेतात गेलतो, असं असं केलं.
कॅशेटच तयार झाली.
ओ मामा,
काय?
सायकल चालवतात ना?
हं.
मग तुम्ही रेस लावा ना, रेसिंग मध्ये जावा ना.
कोणावर जातोय ना,
कवा?
दोन झाले ना आतापर्यंत रेस आहेत ना.
आणि ट्रॉफी कुठे?
योगी बरोबरच रेस लावा. पाठवत नव्हतात, नेऊन सोडत होता.
चालतंय सायकल एवढं छोटं असून दोन किलोमीटर चालतं चालवते मी.
परत डॉक्टरच्या पुढे. मग ह्याला म्हणला
काय बाबा, आता दांडी निघाय केला.
श्रेयला ते म्हणले जा म्हणले गाडीवर माग माग. ह्यानं गेला इथं व्यंकटेश शाळेच्या रोडपर्यंत.
तुला पकड म्हणलं.
तोपर्यंत ह्यानं इथं फास्ट.
थांबा मामा, मला एकदा बघू द्या.
आणि सवय होती. पहिल्यांदा सांगितलं असतं ना, पहिल्यांदा चढून बसलो असतो, त्यांना ते म्हणायची काय गरज नाही. पण तू सेकंड सांगितलं.
ते असं पोत घ्यायचे, त्याला रिंग बांधायची, ते वर पोत नेऊन अडकवायचे.
मामा ऐक मोबाईल सांभाळावा एक मिनिट.
आंबा उतरताना
हम्म.
मामा ऐक मोबाईल सांभाळावा एक मिनिट.
हम्म, हम्म.
ते दोरीनं सुलीनं असायचं, पुन्हा खाली सोडायचे, उलटायचं एक जणानं, पुन्हा आणखी वर यायचं.
हम्म. मग तसंच असतं का आंबा उतरायचं म्हणजे कसं करायचं? आता कुठं गावरान झाडं आले ती अशीच कलमी दोन बारीक बारीक आणि काय जण काय नाही रिगन फिगन काय.
हा. होतं आंबे, शंभर आंबे होते.
नाही असं.
हम्म.
कलम.
जास्त पुढे जाऊ नको.
बापरे, शेतीच करत
ते कशाला घेतो?
राहिला.
कुठं नेतो?
तुमचं सामान काय हे डबे बिबे घेतले का सगळे?
हे काय केस आहे ती काय कशासाठी ठेवले सगळं?
हम्म.
चला.
चला बंटी.
हो.
हो.
बंटी कधी जाणार आहे?
मी जाईल उद्या परवा.
कोणत्या? चल मग म्हणते.
हो.
चला, येऊ का?
हो.
ते घेऊन ते.
हा.
हो हो हो.
हम्म. चला.
हो हो.
मध्ये गेलंय का?
हो, गाडीत बसले ते.
गाडीत बस.
बारकं बसलं काय जाऊन मग गाडीत लगेच.
गाडीत बसू तर चालू करायचं म्हणा ती.
नाही नाही, मागं बसले.
नाही बसली, माग बसली.
हां.
बारकं गाडीत बसलं जाऊन.
हो बस.
हां.
बाबी चप्पल.
मी हेच घालून आले.
हो, मी म्हणते ते घालून आण.
ना हे मोकळं म्हणून मी हे चप्पल घातली.
हा,
तेच पायात बघितलं ते मला मी इकडची ती दिसलीच नाही.
इथंच आणू द्यायची गाडी.
ती इकडे चटई खाली गेली बसाय.
हा,
मी म्हणून म्हणलं, घालून चल वाटाणा मोकळं वाटाणा.
हम्म, चल, मागं घ्यायची.
म्हणून ही चप्पल दिसली गाडीत, म्हणलं गाडीत तर जायचं.
आता सामान बसतंय. ती पोत कुठं ठेवायचं? आंब्याचं.
सोडून आणले एक.
हा, तिकडे एक पोत आहे.
<laughs> सामान भरपूर झालं.
एक पिशवी आहे, एक पोत आहे.
हे बघ, हे ज्या पायापाशी
जार जार पुढं घ्या आता.
आता राहू दे इथं, आम्ही
हा, पाहिजे पुन्हा तिथं घे.
पोतं टाक.
चलत जातात तिथपर्यंत.
पोत टाकताना घे.
हा, पोत टाकताना घेतात.
कुठं तिकडं आहे का वर?
हा, तिथं राऊंडला ठेवलं.
आम्ही तिकडेच ठेवलंय म्हणलं पुन्हा तिकडूनच जायचंय.
इथं मध्ये ठेवा.
हा,
रोडला ठेवू दे का नेऊन?
हा इकडे म्हणून.
बरं. हे जार पोलीस ठेवलेला जमतंय, तिथं भरून घेतला तरी पोलीस ठेवायला जमतंय, तर याच्यात टाका. आणि आता तुम्ही चलत या, मग आम्ही जाता बसून
हो हो.
हो ना तिथपर्यंत जरा. मग आम्ही तर म्हणलं होतात वाटल्यास
तिथपर्यंत, म्हणजे रोडपर्यंत आता.
कुठं?
तिथूनच रोडला जातात, मग इकडून रोडला जाऊस.
हो जाऊ.
मोबाईल दे एक मग.
रस्ता खराब आहे,
हम्म.
ती हा वज ही
खाली लागल. आणि
चल तू बी
वाज्या जास्त झाले.
हां.
नाही तर बापू बी.
ओझ आहे ना.
तुला बसायला जागा लागत नाही राणी.
यह सनलाइट है, सनलाइट, सनलाइट.
आता प्यायचंय कुठं घरी गेले होते तसं ते दोन बॉटल भरून घ्या तिथून तयार करतो.
हां, कुठे बॉटल कुठे?
लोक नाही.
कुठं इथं
हां
घे मधली कुठे बॉटल
हां, उगाच ओझं कशाला आता, कुठं जायचं आहे लांब?
उगाच वजन नको.
तो पण माहिती ना कोण तो पण पडतोय
ती बॉटल घे.
कुठे
मधून.
टाकून दे
पाणी टाकून
हा दे.
इधर.
ते, ते धर, ते धर, ते धर.
जरा
हा हा
आडो टाक.
मी आलो भरून.
थांब थांब जरा, गडबड करू नको.
टोपण.
थांब, दोन्ही भर.
म्हणजे कुठं पडू नये ही पिशवी.
टाकला दोन पडायची कुंडी टाकायची. हा हा राईट. आणखी एक पिशवी आहे.
नाही नाही.